वातावरण चेंजमुळे आपल्या उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांची संख्येत काय वाढ झाली आहे आणि कुठले रुग्ण जास्तची संख्या तो आहे, काय लक्षणं वगैरे काय आहेत?
सध्याची परिस्थिती बघता, पावसाळ्याची परिस्थिती बघता उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून ताप, सर्दी, खोकला तसेच साथीचे आजार याचे रुग्ण मोठ्या प्रमाणात येत आहेत. तरी सध्याचं वातावरण बघता आणि ते वातावरणाचा होणारा त्रास बघता सर्व नागरिकांनी विशेष काळजी घ्यायची आहे. बाहेर जाताना छत्री वगैरे सारख्या त्या गोष्टींचा वापर करायचा आहे. तसेच अन्न एकदम योग्य सकस अन्न खावे, बाहेरचे अन्न वगैरे खाऊ नये. तसेच डासांपासून स्वतःचे संरक्षण करावे आणि जर काहीही आजाराचे लक्षणं वगैरे आढळल्यास जवळचा दवाखाना किंवा उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे त्वरित दाखवावे. स्वतःहून इलाज वगैरे करू नये, कारण आजार मोठे असू शकतात. आपल्याकडे सर्व प्रकारच्या आजाराची ट्रीटमेंट ही पूर्ण वेळची आहे.
दादा, सध्या रुग्ण कुठले येत आहेत? म्हणजे कुठल्या लक्षणं असलेले?
सध्या तरी ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी आणि साथीचे आजार याच्या संबंधित रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे.
रोजची OPD किती आहे?
सध्या तरी 500च्या पुढेच रोजची OPD आपल्या उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे आहे.